श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. हे दादा आज आपल्याकडं फार लांबून आलेत कपाशीसाठी औषध घेण्यासाठी. दादा, आपलं नाव?
अविनाश राघव उपाधे.
गाव?
वाघाळा.
वाघाळा म्हणजे तालुका कोणता?
परळी.
परळी, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
तुम्ही आज सोनपेठला आमच्याकडं कपाशीसाठी औषध न्यायला आलेत, तर कपाशीला तुमच्या काय झालं दादा, शेतकरी बंधूंना सांगा.
अटॅक भरपूर आहे. पांढरी माशी, तुडतुडा, फुलकिडा, त्याच्यासाठी औषध, कारण इंस्टाला व्हिडिओ बघून आलो मी.
अच्छा अच्छा.
हा.
तर तुम्ही मग तुमच्या मार्केटला हे औषध भेटत नाहीत का?
नाही, डुप्लिकेट भेटतात, भेटतात पण डुप्लिकेट भेटतात.
अच्छा, तर मग तुम्ही सोनपेठला कसं काय आले?
कारण रिझल्ट ह्याच्या आधी नेलते, त्याच्यामुळे औषधाचा रिझल्ट आपल्याला चांगला वाटला, त्याच्यामुळे इकडे आपण आलो.
अच्छा, सोनपेठला.
हा. हा.
तर शेतकरी मित्रांनो, हे दादा त्यांनी तर इंस्टाला व्हिडिओ आपले बघतातच, पण ह्याच्या अगोदर बी त्यांच्या गावातल्या शेतकरी बंधूंनी औषध घेऊन गेलते, त्यांना रिझल्ट चांगले वाटले म्हणून ते खास परळी मार्केट सोडून ते सोनपेठला आपल्या दुकानी औषध घ्यायला आले. दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला आपली सेवा करण्याची संधी दिली. शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्या कपाशीवर सिमोडिस सिंजंटाचं हे 600 ml मध्ये 2 नग, त्याचबरोबर बायर कंपनीचं निटिओ 500 ग्राम मध्ये 2 नग आणि सिंजंटाच कंपनीचं अमिनो ऍसिड म्हणजे क्वांटिशे टॉनिक 2 लिटर अशा पद्धतीने आपल्या कपाशीवर स्प्रे घेण्यासाठी हे औषध घेतले आहेत. हे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, गुलाबी बोंडाळी व सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगावर काम करणारे कीटकनाशक आहेत. अतिशय सुंदर आहेत, ब्रँडेड आहेत, चांगल्या उच्च दर्जेत कंपनीचे आहेत, गुणवत्तापूर्ण कीटकनाशक हे आहेत. ह्याचा वापर आपण करत जा, जबरदस्त रिझल्ट आहेत. तुम्ही एक वेळेस वापरून बघा, नक्कीच तुम्हाला समाधान झाल्याशिवाय राहणार नाहीत. दादा, पुनश्च तुमचे धन्यवाद. असेच आम्हाला सेवा करण्याची संधी देत जा. खूप खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.